आपलं पूर्ण नाव?
माझं नाव शांतीलाल पांडुरंग धिवरे.
राहणार?
राहणार मोहोळ.
बरं, ही शेती कुठल्या गावाला आहे?
हे मोहोळपासून 5 किलोमीटरवर एक छोटेसे गाव आहे दांगडीवाडी म्हणून.
हा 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 बरं, आपल्या शेतात काय काय पिकं आहेत?
त्या क्षेत्रामध्ये येते. सध्या ऊस आहे, डाळिंब आहे आणि लिंबोणी आहे.
बर बर बर. हे Vestige कंपनीचा हा जो ॲग्री 82 आहे, त्याची माहिती कोणी दिली जात तुम्हाला?
हे बारामतीचे निकम साहेब म्हणून आहेत, त्यांच्याकडून ही माहिती मला मिळाली. वकील साहेबाकडे बसलो होते एका कामासाठी, त्यावेळेस ते तिथे बसले होते, त्यांच्याकडून ही माहिती मला मिळाली.
हा, बरं. कसं कसं वापरलं, काय काय वापरलं जरा सांगता?
आणि ह्याच्या आम्ही 3 औषधं वापरले. एक ॲग्री 82 गोल्ड आणि ह्युमिक ॲसिड.
हा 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 हे ॲग्री 82, हा.
पहिल्यांदा ॲग्री 82च वापरलं आम्ही. साधारण एकरी 1 लिटर वापरलं.
हा हा
आणि नंतर प्रत्येक पाण्याला महिन्याला 200-200 मिलियन वापरलं.
हा हा
आतापर्यंत 82चे साधारण एक 7 ते 8 डोस दिलेत मी.
7 ते 8 डोस झाले.
हो.
आता हे साधारण किती महिन्याचं ऊस आहे दादा हे?
हा 11 महिन्याचा ऊस आहे.
11 महिन्याचं ऊस आहे.
आणि हा खोडवा आहे.
किती कांडे? खोडवा आहे.
हा खोडवा ऊस आहे.
हा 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 किती कांडे बघता येईल?
आता साधारण 30 ते 35 कांड्यापर्यंत आले.
हा हा जरा मोजून दाखव समाधान.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 26, 38.
जोरानं म्हणता.
38. अजून वर चाल चालूच आहे.
38 कांड्या आणखी वरती चाल चालूच आहे.
हा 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 आता हे जे प्रॉडक्ट वापरलं ह्याच्याबद्दल समाधानी आहात तुम्ही?
हो, समाधानी आहोत आम्ही.
बरं, तुम्हाला
इतर ह्या वापरल्यामुळं आम्हाला ह्याच्या उत्पन्नात वाढ होईल असे खात्री वाटू लागली.
हा हा साधारण अंदाजे वजन किती येईल दादा असं काय?
अंदाजे 5 ते 6 किलो वजन होईल या ऊसाचं एका ऊसाचं.
5 ते 6 किलोच्या आसपास एक ऊस होईल.
हो, येणार. हो.
बरं, इतर शेतकरी जर मित्रांना तुम्हाला काय संदेश द्यायला आवडेल?
इतर खतं घालण्यापेक्षा कमीत खर्चामध्ये आणि कमीत कमी ह्याच्यामध्ये उत्पन्न या कंपनीकडून चांगलं मिळू शकतं आपल्याला.
आणि सगळ्यांनी वापरावं.
सगळ्यांनी वापरावं.
तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
धन्यवाद.
हो.